बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यातील सिनगाव जहागीर येथील संतोष विठोबा डोईफोडे, वयवर्ष 37, ग्रुप सेंटर नागपूर CRPF यांचे वयाच्या 37व्या वर्षी कर्तव्यावर दुःखद निधन झाले.
त्यांच्या पश्चात आई वडील प्रयागाबाई विठोबा डोईफोडे, 9 वर्षाचा मुलगा विनय डोईफोडे, 32 वर्षीय पत्नी शीला संतोष डोईफोडे. 12 वर्षापूर्वी 2011ला CRPFमध्ये भरती झालेला संतोष नावाप्रमाणेच समाधानी व मनमिळाऊ होता. कारण घरची परिस्थिती गरिबीची, कबाड कष्ट करून CRPFमध्ये नागपूर येथे भरती झाला. गडचिरोली, जम्मू काश्मीर, छत्तीसगड व परत पुन्हा नागपूरमध्ये पत्नी मुलाबाळांसह कर्तव्यावर होता. 13 एप्रिल रोजी रात्री 10 वाजून 50 मिनिटांनी त्याची प्राणज्योत मालवली. 14 एप्रिलला या दोन CRPFच्या शस्त्रधारी ताफ्यासह शाही इतमामात वीर जवानाची अंतिम रॅली देऊळगाव राजा तालुक्यात बायपासपासून अमर जवान स्मारकापर्यंत भारतीय माजी सैनिक संघटनेने नियोजन करून काढली. CRPFच्या जवानांनी सुद्धा पथसंचालन केले. अमर जवान स्मारक चिखली रोडवर वीर जवान श्रद्धांजली देऊन सिनगाव जहागीर येथे अंत्यविधीवेळी नागपूर आलेल्या पॅरामिलिटरी ग्रुप CRPFच्या जवानांनी हवेत गोळ्या झाडून सलामी दिली. देशभक्ती घोषणांनी आसमान गेला. 9 वर्षीय चिमुकला विनयने आजोबा विठोबा डोईफोडेसह भडाग्नी दिली. पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी शिवणगाव जहागीरच्या प्रथम नागरिक सरपंच सुनीता गजानन डोईफोडे, नरेंद्र खेडेकर, दादाराव खराडे, डॉक्टर सुनील कायदे, अण्णासाहेब खारडे, गणेश चाटे, भारतीय माजी सैनिक संघटना पदाधिकारी व नागपूर ग्रुपवरून आलेले अधिकारी यांनी पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. माध्यमांशी बोलताना सैनिक मित्र भीमराव चाटे यांनी माहिती दिली.
क्या आप भी पाइल्स से परेशान हैं? क्या इलाज करने के बावजूद भी आपकी पाइल्स से जुड़ी समस्याएं दूर नहीं हो रही हैं? तो जड़ से खत्म करने की चिंता अब छोड़िए, क्योंकि अब Arogyam clinic and piles relief centre में होगा लेजर टेक्निक से आपका इलाज। बिना तकलीफ से लेजर टेक्निक और दूरबीन द्वारा इलाज, बिना ऑपरेशन हर्निया, अपेंडिक्स जैसे इलाज अब दूरबीन द्वारा। आरोग्यम में इलाज पर बड़ी छूट, पहले आए और बेहतर इलाज पाएं। हमारा पता प्लॉट नंबर 29, डोए लेआउट, जिंगाबाई टाकली, मानकापुर, नागपुर।